राजधानी मुंबईमध्ये मराठ्यांचं भगवं वादळ धडकलंय. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस काल संपला तरीही सरकारमधील एकही मंत्री आंदोलनस्थळी चर्चेसाठी गेलेला नाही. त्यामुळे सरकार मनोज जरांगे पाटलांना हलक्यात घेतंय का? आंदोलनाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे का? असे प्रश्न समोर येत असतानाच दुसऱ्या बाजूला मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या शब्दांनाही दिवसेंदिवस धार चढत असल्याचं दिसून येत आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनावर टीका करणाऱ्या नेत्यांची काल जरांगे पाटलांनी खरडपट्टी काढत चांगलाच समाचार घेतला. पाटलांच्या निशाण्यावर नेमकं कोण कोण आलं? आंदोलन संपल्यानंतर तुम्हाला बघतो असा सज्जड दम त्यांनी नेमका कोणाला दिला? आणि मराठा आंदोलनाची वाढलेली धग पाहता येत्या काळात जरांगे पाटील या नेत्यांचा बाजार उठवणार का? हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. मुंबईच्या आझाद मैदानावरील आंदोलनामध्ये जरांगे पाटील यांच्या निशाण्यावर सातत्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राहिल्याचे दिसून येत आहे. अगदी जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांचा अनेकदा एकेरी उल्लेख देखील केला आहे. आंदोलनस्थळी मराठा आंदोलकांना विविध गैरसोयींना सामोरे जावे लागले आहे. याबद्दल बोलताना जरांगे पाटील यांनी असा इशारा दिला की हे आंदोलक माघारी गेले तर आमदार खासदारांचं फिरणं सुद्धा मुश्किल होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मंत्री नितेश राणे हे सुद्धा जरांगे पाटील यांच्या टार्गेटवर असल्याचं अलीकडे दिसून येत आहे. झालं असं की मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाची घोषणा करत असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जोरदार टीका केली होती. त्यावेळी जरांगे पाटील यांनी आमच्या आया बहिणींवर पोलिसांनी हल्ले केले तेव्हा फडणवीस तुम्ही कुठे गेला होता असा हल्लाबोल करताना फडणवीस यांच्या मातोश्रींचा देखील उल्लेख केला होता. यानंतर जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांच्या आईचा उल्लेख केलेला नाही आणि चुकून झाला असेल तर तो शब्द मी मागे घेतो असं देखील सांगितलं. मात्र याच विषयावर मंत्री नितेश राणे यांनी काल जरांगे पाटील यांच्यावरती टीका करत त्यांना इशारा सुद्धा दिलेला होता आणि मंत्री नितेश राणे यां जरांगे पाटलांबाबत असं म्हटलेले होते, जे रक्ताने मराठा असतात ते कधीच कुणाच्या आई बहिणीबद्दल अपशब्द वापरत नाहीत. ज्या छत्रपतींचा आपण आदर करतो त्यांनीही कायम आई बहिणींचा आदर केला. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाची लढाई जरूर लढावी, मात्र आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अपशब्द उच्चारण्याची हिंमत करू नये. तसे कोणी करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देऊ, तेवढे सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णव कुळी मराठ्यांमध्ये आहे, याचं भान जरांगे पाटील यांनी ठेवावं असा इशारा नितेश राणे यांनी जरांगे पाटील यांना दिलेला होता. आता जरांगे पाटील यांनी आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे काल मंत्री नितेश राणे यांना उद्देशून असे म्हटले की चिचोंदरीचे पाय कधी मोजता आले आहेत का? तिच्या पायाचा मेळच लागत नाही. चिचुंद्री सर्व ऋतूत लाल असते, शिवाय ती काय म्हणते हे देखील कोणाला कळत नाही. यामुळे एकदा आंदोलन संपू द्या, त्या चिचुंद्रीकडे बघतोच असा सज्जड दम देखील नितेश राणेंना जरांगे पाटील यांनी भरल्याचं काल दिसून आलं.
फडणवीस झाले, nitesh rane झाले, आता जरांगे पाटलांच्या निशाण्यावर आले भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील. चंद्रकांत पाटील हे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबाबत काल असे म्हटले की आझाद मैदानावर आंदोलनाला परवानगी दिलेली असताना सर्वसामान्य मुंबईकरांना वेठीस धरणे चुकीचे आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करीत आहेत. आपण महाराजांसोबत तुलना करीत नाही, अन्यथा नवीन वाद तयार होईल. कायदेशीरदृष्ट्या ज्याचा दाखला नाही अशा मराठा समाजातील व्यक्तींना ओबीसीमधून आरक्षण मिळणे निव्वळ अशक्य आहे. पुढे चंद्रकांत पाटील असेही बोलले की आज वेळ मारून नेण्यासाठी जरी काही मागण्या तशाच मान्य केल्या तरी ते कायदेशीरदृष्ट्या टिकणारे नसतील. हे राजकीय आरक्षण मिळवण्याची धडपड असून येणाऱ्या पंचायत राज निवडणुकीत ओबीसी आरक्षण घेऊन राजकीय वापर करायचा प्रयत्न सुरू आहे. मात्र जरी दाखला मिळाला तरी त्याची व्हॅलिडिटी झाल्याशिवाय हे होऊ शकत नाही. पितृसत्ताक पद्धतीने अंमलबजावणी झाली आहे. ई डब्ल्यू एस आरक्षण हे खरे मराठ्यांचे आरक्षण आहे. मराठे हे सामाजिक मागास नाहीत, मराठ्यांना दलितांसारखी अस्पृश्यतेची वागणूक मिळाली नाही, असं सुद्धा वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी काल केलेलं होतं. चंद्रकांत पाटील एवढं बोलल्यावर शांत बसतील ते जरांगे पाटील कसले? जरांगे पाटील यांनीही मग चंद्रकांत पाटील यांना निशाण्यावर धरत म्हटलं, चंद्रकांत पाटील यांनी मधल्या काळात चांगलं काम केलं, त्यामुळे आम्ही त्यांना काही बोलत नव्हतो, पण तू नीट राहा. तूच मराठा उपसमितीचा अध्यक्ष होता, तू व्हॅलिडिटी रोखल्या हे आम्हाला माहिती आहे. मराठ्यांच्या शिव्या खाऊ नको, इथून पुढे मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नको, इथून पुढे वचवच करू नको. तू फार काही लांब नाही, कोल्हापूर म्हणजे तो आमच्या राजघराण्याच्या कचाट्यात आहे. चंद्रकांत पाटलाला काय अक्कल आहे, त्याला म्हणून काढून टाकलं आहे, असं जरांगे पाटील यांनी चंद्रकांत पाटलांच्या अनुषंगानं म्हटलं. ओबीसीतून आरक्षण हवं, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही. तुम्ही फक्त पुढच्या शनिवारी किंवा रविवारी बघा मुंबईत किती गर्दी होते, असा इशारा सुद्धा यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी दिल्याचं दिसून आलं. यासह जरांगे पाटील यांनी राज ठाकरे यांच्याबाबतही अलीकडं एक टीकेचं वक्तव्य केल्याचं दिसून आलं आणि राज ठाकरे आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये सुद्धा वाकयुद्ध रंगलेलं होतं. राज ठाकरे शनिवारी ठाण्यात असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला होता. त्यावेळी त्यांनी मराठा आरक्षणाबद्दल विचारणा केली असता असं उत्तर दिलेलं होतं की एकनाथ शिंदे आल्यावर त्यांनाच याबद्दल विचारा, या सगळ्या गोष्टींची उत्तरं एकनाथ शिंदे देऊ शकतात, ते येतील तेव्हा त्यांना ही सगळी माहिती विचारा, सर्वांना सर्व गोष्टी माहिती आहेत, मागच्या वेळी तिकडे गेले होते, नवी मुंबईला जाऊन प्रश्न सोडवला असं सांगितलं जात असताना ते परत का आले आहेत, म्हणजे जरांगे पाटील परत मुंबईला का आले आहेत, अशा शब्दात त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली होती. याबद्दल आता राज ठाकरे यांच्यावर टीका करताना जरांगे पाटील काल असं म्हटलेले होते की कालच एक विषय झाला, राज्यातल्या समाजाचं म्हणणं आहे की ते दोन भाऊ म्हणजे दोन्ही ठाकरे चांगले आहेत, ब्रँड चांगला आहे, पण हा विनाकारण मराठ्यांच्या प्रश्नामध्ये पडतो, याचा गेम केला, याच्या पोराला त्यांनी म्हणजे भाजपनं पाडलं. राज ठाकरे म्हणजे मानाला भुकेलेलं पोरगा आहे, त्याच्या घरी फडणवीस चहा पिऊन गेला, सगळा पक्ष बर्बाद झाला तरी त्याला चालतं, आमच्या खेड्यात याला कुचक्या कानाचं म्हणतात, अशी परखड टीकासुद्धा जरांगे पाटलांनी राज ठाकरेंवर केलेली होती.
तर मंडळी, सरकार मराठा समाजाच्या आंदोलनाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे का? आणि एकूणच आंदोलनावर टीका करणाऱ्या नेत्यांची वक्तव्ये आणि जरांगे पाटलांचं या सर्व नेत्यांना प्रत्युत्तर याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्याला ही माहिती कशी वाटली, अजून कोणत्या विषयावर आपल्याला असे व्हिडिओ अपेक्षित आहेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. विशेष भारीचं Facebook page vishaych bhari F B follow करायला विसरू नका. धन्यवाद.